मिरज शहरी आणि ग्रामीण बस स्थानकाच्या कामाला उद्यापासून सुरुवात होत असल्याची माहिती पालकमंत्री सुरेश खाडे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. 38 कोटी रुपये खर्चून मिरजेतील शहरी आणि ग्रामीण बस स्थानक व डेपोचं सूक्ष्मग्रहण केलं जाणार असून या कामाची वर्क ऑर्डर आज प्राप्त झाल्याचे खाडे म्हणाले. बरोबर जिल्ह्याला इलेक्ट्रिक बसेस द्याव्यात अशी मागणी शासनाकडे करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. तसेच लवकर सांगली जिल्ह्याला बसेस मिळतील असा विश्वासही सुरेश खाडे यांनी व्यक्त केला.
मीटिंग घेतली, त्यामध्ये त्यांनी सांगितलं की आम्हाला ताबडतोब नवीन गाड्याचं तुम्ही डिमांड करा आणि नवीन गाड्यासाठी आपल्याला ताबडतोब डिमांड करा, कारण मध्ये कोरोनामध्ये आपल्या 250 280 गाड्या स्क्रॅप झाल्या, त्यामुळे आता नवीन गाड्या यासाठी मार्ग मोकळा झाला आणि काही ठिकाणी आपण जिल्ह्यामध्ये नवीन गाड्या दिलेल्या आहेत. त्यामुळं आता ज्या इलेक्ट्रिकच्या गाड्या आहेत त्या गाड्याही आम्ही मागवायचा आम्ही प्रयत्न करतो, तोही माझा प्रयत्न चाललेला आहे. एक आनंदाची बातमी की आजच आपल्याला मिरज ST depot ग्रामीण आणि शहर ह्याची वर्कआउट झाली, उद्यापासून ते काम चालू होते. दोन्हीही ST डेपोचे काम आपण चालू करतो. त्यासाठी आपल्याला 38 कोटी मिळाले. आता ग्रामीणचं बनवण्यासाठी आपल्याला 13 कोटी त्यांनी मंजूर केले आहेत, ते आजच ती वर्कआउट मिळाली. उद्यापासून या दोन दिवसात उदाहरण करून आम्ही तेही काम चालू करू.